महिन्यामध्ये तीन ग्रहांचा राशीपालट होणार आहे. त्याच्यामध्ये मंगळ आहे, बुध आहे, शुक्र आहे आणि दर महिन्याच्या पंधरा किंवा सोळा तारखेला रवीचा पालट हा होतच असतो. या सर्व ग्रहांचा एकत्रित प्रभाव जो आहे तो वृषभ राशीवर कसा असेल? वृषभ राशीच्या व्यक्तींना एक गोष्ट इतर राशींपेक्षा जास्त महत्त्वाची वाटते, ती म्हणजे स्थैर्य. आणि तुम्हाला सतत बदलही नको असतात तो तुम्हाला एक ठोस गोष्ट हवी असते. आज जे आहे ते उद्या असेल याचीही खात्री वृषभ राशीच्या लोकांना हवी असते. म्हणूनच काय होतं, जेव्हा ग्रह अशा स्थितीत येतात की जुने चालणार नाही पण नवे लगेच मिळणार नाही, तेव्हा वृषभ राशीला आतून थोडी अस्वस्थता जाणवते आणि हीच अस्वस्थता ते मागील पूर्ण वर्षभर त्यांच्याबरोबर घेऊन आलेले आहे आणि हाच या कालखंडाचा मूळ स्वभाव असणार आहे. मित्रांनो, एक फार जुनं सुभाषित आहे, धैर्यम सर्वत्र साधनम. सगळ्या परिस्थितीत धैर्य हेच सर्वात मोठं साधन असतं. आणि वृषभ राशीसाठी हा श्लोक म्हणजे एक मॉरल ॲडव्हाइसच नाही बरं का, तो एक प्रॅक्टिकल सर्वायवल रूल आहे त्यांचं दिनचर्या व्यवस्थित जगण्यासाठी. ग्रहस्थिती काय आहे मित्रांनो, की सूर्य, मंगळ, बुध, शुक्र हे तिन्हीही ग्रह आणि रवीसारखा तारा ते धनुराशीमध्ये असतील आणि गुरु तर मिथुन राशीत वक्री आहेच, शनी मीन राशीमध्ये आहे, राहू कुंभ राशीत आहे आणि केतू महाराज ते सिंह राशीमध्ये आहेत. आणि हे सगळे मिळून एकत्रितपणे एक गोष्ट सांगतात बरं का, काम, विचार, पैसा आणि भविष्य यावर सतत दबाव आहे. पण हा दबाव बाहेरून नाही, तो आतून आलेला आहे, तो आतून तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा की त्या दबावाला आतच ठेवायचं का तो कोणापाशी बोलून दाखवायचा. धनुराशीतील ग्रहांची एक गुच्छमालाच म्हणता येईल बरं का आपल्याला. ती कशी असेल, कारण की सूर्य, मंगळ, बुध, शुक्र हे एका कोदंड असणाऱ्या राशीमध्ये आहेत. धनुरास ही कोदंडही मानली जाते. तिचा स्वभाव कसा आहे, फार मोठा विचार करणार आहे. धनुराशीतले ग्रह दूरच्या दृष्टिकोनातून विचार करायला लावतात. हे चालेल का पुढे, असा प्रश्न वृषभ राशीला पडणार आहे.
आणि त्यांचा स्वभाव कसा असतो ते नेहमी विचार करतात, आज स्थिर आहे का, का आज मी सुरक्षित आहे का, का इथे काहीतरी मला अडचणी तयार होतील, इथे काही कन्फ्लिक्ट तयार होतील का. तर वृषभ राशीच्या व्यक्तींनो लक्षात घ्या, तुम्हाला आतून वाटतं जे आहे ते ठीक आहे, पण परिस्थिती काय सांगती, वस्तुस्थिती सांगती हे पुरेसही नाही. हीच अंतर्गत घालमेल तुमचं मानसिक चित्र बनवत राहते आणि तशीच बनवत आलेली आहे ती. नोकरी व कामकाजाचा जर विचार केला ना तर खोल आणि वास्तववादी असणार आहे ते. कसं असेल की ह्या काळात वृषभ राशीच्या व्यक्तीला असं वाटतं की मी जास्त काम करतोय पण मला काही समाधानच मिळत नाहीये. आणि हे मागं गेले दीड वर्ष झालं त्यांच्याबरोबर घडत आहे. आणि याचं कारण आता पुढं जानेवारी महिन्यामध्ये काय होतं, सूर्य धनुराशीमध्ये म्हणजे तुमचे जे वरिष्ठ असतात त्यांच्याकडून अपेक्षा वाढत जातात. मंगळ धनुराशीमध्ये म्हणजे तो कामाचा वेग आणि ताण दोन्ही वाढवतो. आणि बुधही तिथंच धनुराशीमध्ये म्हणजे निर्णय, तुमच्या मीटिंग्स किंवा चर्चा ह्या गोष्टींमध्ये फार प्रमाणात वाढ झालेली असते. आणि शुक्रही धनुराशीत म्हणजे काय होतं, कामामध्ये पर्सनल इन्व्हॉल्वमेंट वाढवतो तो. आणि ह्याचा एकत्रित परिणाम मग काय होतो, वृषभ राशीचं काम वाढतं, जबाबदारी वाढते, पण तुम्हाला लवकरात लवकर त्याचे काही रिवॉर्ड दिसणार नाहीत. ठीक आहे, हा काय अन्याय नाही आहे बरं का. ही एक तुमच्यासाठी एक परीक्षा आहे, तुमची एक स्क्रीनिंग फेज आहे पुढचं चांगलं फळ मिळण्यासाठी, हे तर नक्की. कारण की धनुराशीतले ग्रह हे फळच देतात. ज्या वृषभ राशीच्या लोकांना ह्या काळात जर तुम्ही तक्रार कमी ठेवली, कमी केली, कन्सिस्टन्सी ठेवली आणि मला काय मिळतंय याऐवजी मी काय करतोय, मी काय बांधतोय असा जर विचार केला ना तर ते पुढे एका मोठ्या पोझिशनमध्ये येतील, ते पुढे एक मजबूत पोझिशन स्वतःसाठी तयार करतील. प्रमोशनचा जर विचार केला तर ही गोष्ट का थांबते, तुम्हाला खरं स्पष्ट सांगतो, या कालखंडामध्ये पदोन्नतीची म्हणजे प्रमोशनची चर्चा होते, पण निर्णय हा लांबत राहत असतो, त्याला कुठे ना कुठेतरी अडचणी येत राहतात. याचं कारण असंच आहे की वक्री गुरु आहे तुमच्या धनस्थानामध्ये, त्यामुळे व्यवस्थापन जे असतं की नाही तुमच्यावरचं ते सध्या अनश्युअर आहे, त्यांच्याच काही गोष्टी पॉलिसी क्लिअर नाहीत. तुमचं नाव तर काही काढून टाकलेलं नाहीये प्रमोशनच्या यादीमधून, पण ते फायनलाइज झालेलंही नाही. त्यामुळे हा काळ जो आहे मित्रांनो तो वेट अँड वॉच असा तुमच्यासाठी राहील. हा काळ मित्रांनो एक तुमचं वेगळंच इम्प्रेशन तयार करण्याचा पण असेल.
कसं आहे, मुलाखती असतील किंवा काही बदल असतील किंवा नवीन संधी असतील ना, याच्यावरती पण धनुराशीतले हे सर्व ग्रह परिणाम करतात. ज्या लोकांना नोकरी बदलायची आहे की नाही, त्यांनी विचार केला आहे ना, तर बुध धनु राशीमध्ये असल्यामुळे काय होतं, तुम्हाला नोकरीचे बदलही तयार होत असतात. तुमचं कसं होईल, तुम्हाला ज्ञान आहे, नॉलेज आहे, पण ते तुम्हाला एक्सप्रेस करायला जरा जड जाईल, कारण की तुमचे विचार अंतर्मुख अंतर्मग्न झालेले असतील. मग इथे समस्या होती की तुम्ही सोपं सांगत नाहीत, तुम्ही जास्त एक्सप्लेन करण्याचा पण प्रयत्न करत जाता आणि त्यामुळे समोरचा गोंधळात पडतो आणि तुमच्या मुद्द्याला वजन येत नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, कमी बोला पण मुद्देसूद बोला, थोडा विचार करा, वेळ घ्या, काही प्रात्यक्षिक उदाहरणं वापरा, प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स द्या. आणि मग हे काय होतं, ह्या काळामध्ये शिक्षण असेल तुमचं, काही प्रशिक्षण असेल, तुम्ही काही कोर्सेस करत असाल प्रोफेशनल किंवा कन्सल्टंट म्हणून काम करत असाल किंवा एखाद्या उद्योगामध्ये कामामध्ये तुम्ही ॲनालिसिस करत असाल, तर त्यासाठी हा काळ तुमच्यासाठी योग्य राहणार आहे. पैसाचा जर विचार केला मित्रांनो, एकदम तुम्हाला मी वास्तव सांगतो बरं का, मिथुन राशीमध्ये गुरु वक्री आहे. याचा साधा आणि सरळ स्पष्ट अर्थ असा आहे की पैसे येतील, ते येतात आणि ते थांबतही नाहीत, पण खर्च कुठे जातो हे तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे ना. त्यामुळे तुम्ही एक चांगलं आर्थिक नियोजन करू शकाल. घर असेल, शिक्षण असेल किंवा काही भविष्याची तयारी असेल, किंवा काय होतं कधी कधी व्यक्ती जास्त चिंता करत बसते, त्याच्यामध्ये सुद्धा मग वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्ती पैसे गुंतवते. मग वृषभ राशीचे लोक इथे चूक करतात. काय करतात ते स्वतःला जास्त ॲनालिसिस करून करून कुठं ना कुठंतरी पैसे अडकून ठेवतात आणि मग त्या ठिकाणी पैसे खर्च होऊ शकतात. ठीक आहे, हा काळ पैसे वाढवण्याचा नाही, पण हा काळ समजून घेण्याचा आहे आणि व्यवस्थित आर्थिक नियोजन करण्याचा पण आहे. कर्ज आणि आर्थिक दडपण मात्र वाढू नये याची काळजी घेतली पाहिजे. या काळात तुम्ही नवीन कर्ज टाळलेलं चांगलं असतं. कसं असतं की जुन्या ई एम आयच्या गोष्टी असतात त्या व्यवस्थित मॅनेज करणंही गरजेचं असतं. काय झालेलं आहे की तू सिंह राशीत आलेला आहे, त्यामुळे अहंकारातून निर्माण झालेल्या ज्या काही इच्छा असतात ना, त्यावर खर्च कमी करणं फार गरजेचं असतं. आता माझी हे जे वाक्य आहे याच्यावर तुम्ही स्वतः विचार करा आणि तुम्ही ठरवा. गरज आणि दिखावा यातील फरक तुम्हाला थोडा समजून घ्यावा लागेल. दिखाव्यात खर्च जास्त होतो. थोडीशी तुम्हाला आर्थिक मॅच्युरिटी, फायनान्शियल मॅच्युरिटी देणारा हा काळ असणार आहे.
कुटुंबाचा विचार जर केला ना तर हळूहळू काही बदल होत जातील. आता सिंह राशीत केतू म्हणजे काय होतं, घरात प्रत्येकजण थोडं काय होतं आतल्या आतच जगत राहतो, संवाद कमी होतो, तुमच्याशी काही ते बोलत नाहीत. त्यामुळे काय होतं, गैरसमज वाढतात घरातल्या लोकांमध्ये. आणि मग काय होतं, वृषभ राशीच्या लोक जे असतात ना ते जास्त बोलून दाखवत नाहीत, ते भावना आतच साठवून ठेवतात आणि ह्या काळात मग ते चुकीचं ठरवतं, कारण तुम्हालाच त्याचा ताण येत राहील. त्यामुळे थोडं बोलणं, थोडं व्यक्त होणं यामुळे घराचं वातावरणही सुधारत जातं. याचा तुम्ही बारकाईने विचार करा. वैवाहिक जीवनाचा जर आपण विचार केला ना तर विवाह, नवीन विवाह झाला असेल तरी हा काळ काही भांडणाचा नाहीये, पण थोडं इमोशनल डिस्टन्स येऊ शकतं. ते फक्त येऊ नये ह्याची आपण काळजी घ्यायची आणि त्यासाठी स्पष्ट संवाद ठेवावा. आणि जी वृषभ राशीची व्यक्ती असते की नाही, ती सगळं ठीक आहे असं गृहीत धरते आणि तिथेच ती चुकत असते. त्यामुळे भावना व्यक्त केल्या पाहिजेत तरच काय होत असतं, एखादं रिलेशन किंवा एखादं नातं जे आहे ते सुरक्षित राहत असतं. आरोग्याचा विचार केला तर शरीर तुमचं कुठं चुकतंय या काळात थोडं घसा असेल, मान असेल, डोकं असेल, थकवा असेल, पचन असेल किंवा काही हार्मोन इम्बॅलन्स अशा ज्या गोष्टी आहेत किंवा स्ट्रेस रिलेटेड गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या मान वर काढू शकतात. याचा मग उपाय जो आहे तो वैद्यकीय उपचार तर असतातच नक्की, पण रेग्युलर तुमचं रुटीन जे आहे ते फार महत्त्वाचं असतं. शिक्षण असेल किंवा तुम्ही शिकवत असाल किंवा अध्यापन करत असाल तर त्याच्यावरती हे ग्रह कसे परिणाम करतील. विद्यार्थ्यांसाठी ह्या महिन्यामध्ये तुम्हाला विषय समजतील, पण तुमचा फोकस जो असतो, कॉन्सन्ट्रेशन असतं ते टिकत नाही. शिक्षकांसाठी विचार केला तर काय होतं, अधिकार आहे तुम्हाला, पण तुमचा मानसिक थकवा थोडा वाढलेला वाटेल. आणि काय होतं, ब्रेक्स आणि डिसिप्लिन इथे तुम्हाला फार महत्त्वाचे आहे. थोडे विश्रांती घ्या आणि शिस्तही ठेवा, ह्या दोन गोष्टीचा विचार तुम्ही बारकाईने करा. तर वृषभ राशीसाठी आपण निष्कर्ष म्हणून जर विचारात घेतला तर ह्या काळात काही तुम्हाला उलथापालथ होणार नाहीये, कुठले धक्केही बसणार नाहीयेत, पण तुमची मुळे जी असतील ती खोल होतील. पुढच्या प्रगतीसाठी तुमचा एक चांगला बेस तयार होईल. जे खोल रुजतात ते पुढे हलत नाही आणि हा काळ तुमच्यासाठी तसाच असेल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.